रामकृष्ण हरी. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थिर कसं राहता येईल किंवा स्थिर कसं राहावं याच्यावर जर का चर्चा करायची म्हटली तर साधं साधं गणित बघा. रोजच्या धावत्या जीवनशैलीमध्ये आपण कुठल्याही छोट्याशा बदलाने लगेच रिॲक्ट व्हायला लागतोय. म्हणजे थोडीफार जरी परिस्थिती ही आपल्या विरोधाभासी दिसली किंवा थोडीफार परिस्थिती अपेक्षेपेक्षा वेगळी बदलली तर आपण लगेच आतून हलतो आणि आपण लगेच रिॲक्ट सुद्धा होतो. म्हणजे जो जितका आतून जास्त हलतो तो तितका जास्त रिॲक्ट होतो. जर ती भावना इमोशनलची असेल तर त्या ठिकाणी जास्त इमोशन्स उफाळून येतील. जर ती गोष्ट एखाद्या धर्माची असेल तर तिथं जास्त कट्टरता उफाळून येईल. साध्या भाषेमध्ये जर थोडंसं कोणी काही बोललं, थोडंसं कोणी काही चुकीचं वागलं की लगेच राग, द्वेष, संताप इतकंच नाही तर स्ट्रेस, तणाव या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी उत्तराच्या स्वरूपात बाहेर येतात. म्हणजे बाहेरच्या फोर्सने खरं तर आपण आतमध्ये बदल झालेलाच नाही पाहिजे, तो अंतरात्म्याला होतही नाही, पण आपण तो करतो. कारण आहे त्याला, कारण आपण आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला आणि आपल्या शरीरालाच आपण आहोत असं समजायला लागलोय. खरं तर आपण खरं कुठं आहोत हे बघितलं तर आपण आपल्या आत आहोत. प्रत्येकाने शांतपणे पाच मिनिटं बसून बघा, चेक करून, तुम्ही तुमच्या स्वतःच्या आतमध्ये आहात. आपण आतमध्ये आहोत म्हणजे एक एनर्जी स्वरूपात आहोत. अशी एनर्जी जी हे मन, ही बुद्धी आणि हे शरीर चालवते. ती निघून गेली की लोक म्हणतात तो गेला. पण आपण जे आतमध्ये आहोत ते सोडून आपण या शरीराला, या बुद्धीला, या मनाला ज्याचं अस्तित्वच नाहीये त्यालाच आपण आपलं जग किंवा आपलं जगणं समजून बसलोय. साध्या भाषेमध्ये याच प्रॉब्लेममुळे तणाव असेल, थोडासा त्रास असेल, थोडंसं दुःख असेल, एखादा प्रसंग वाईट असेल किंवा अपेक्षाभंग होत असेल, अशा परिस्थितीमधून आपण आतून अचानक हलून जातो आणि तेही भयानक स्वरूपात. म्हणजे एकतर अशा वेळेस ढळलेल्या मानसिकतेत गेल्यानंतर आपण परिस्थिती हाताळू शकत नाही किंवा हाताळायला घेतलीच तर त्याच्यात अजून नवीन काही चुका करून ठेवतो. म्हणजे आपण प्रतिसाद आणि रिॲक्ट या दोघांमधला फरकच सोडून दिलाय. साध्या भाषेत छोट्या छोट्या गोष्टीमध्ये या धावत्या जीवनामध्ये अचानक परेशान होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. मग अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये खरं तर स्थिर राहता येतं का की ज्याच्यात या गोष्टींना एकदम टोकाला नेता येणार नाहीत? तर हो, राहता येतं. श्रीकृष्णांनी गीतेमध्ये याच्यावर पूर्ण डिटेल सांगितलंय आणि त्याला श्रीकृष्णांनी शब्द दिलाय स्थितप्रज्ञ.
अध्याय नंबर दोन श्लोक नंबर चोपन्न ते अठ्ठावन्न. चोपन्न आहे, अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? जो समाधिस्थ म्हणजे स्थितप्रज्ञ झालेला आहे. तर श्री भगवान म्हणाले, हे पार्था, मनुष्य जेव्हा मानसिक तर्क वितर्कांमुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचं शुद्ध झालेलं मन जेव्हा केवळ आत्म्यामध्येच संतुष्ट होतं तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. बघा, इच्छा, इंद्रिय तृप्ती, शुद्ध आत्मा, शुद्ध मन या शब्दांवर भर दिलाय. पुढं, ज्या साधकाचे मन विविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखांनी हर्षोल्लासित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. इथं सुद्धा मन स्थिर होणं या गोष्टीवर भर दिलाय. <clears throat> पुढचं आहे, या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करत नाही तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. आणि शेवटचा आहे, ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. आता बघा, अर्जुनाने प्रश्न विचारलाय की स्थितप्रज्ञ किंवा समाधिस्थ किंवा मुनी किंवा योगी दिसतो कसा, बोलतो कसा, चालतो कसा? आणि कृष्णांनी उत्तर दिलंय की याचं मन असं असतं. साध्या भाषेमध्ये कृष्णांना अर्जुनाने दिलेला शरीर या विषयावर काहीच इंटरेस्ट नाही. विषय इथं मनाचा चाललाय. अर्जुन प्रश्न शरीराचा विचारतोय आणि अर्जुनाचा जो प्रश्न आहे तो त्याच्या ज्ञानाचाच भाग आहे की त्याला अजूनही ज्ञानच हवंय की तो कसा दिसतो क म्हणजे जो तो तसा दिसत असेल तर मी तसा दिसण्याचा प्रयत्न करेल, तो तसा वागत असेल. साध्या भाषेत तो शरीराने कसा आहे तसाच हा शरीराने विचार करतोय. पण खरं म्हणजे आपण आत्मा आणि मन समजून घ्यायला हा क्रायटेरिया वापरू शकत नाही की शरीराने तो दिसतो कसा, शरीराने तो चालतो कसा. साध्या भाषेत स्थिर प्रज्ञ कसा असतो किंवा स्थिर मन कसं असतो हा संपूर्ण अनुभवाचा भाग आहे. आणि जर का तो क्रायटेरिया शरीराचा वापरायचा म्हटणार तर मग श्रीकृष्णांना तर कुठलंच शास्त्र मान्य करणार नाही. त्यांच्या शरीराचा विचार केला तर शरीर तुडकी मुडकी, मारलेले लोक खूप मोठे मोठे आहेत, त्यांचं वागणं त्यांचं बोलणं, क्षणात छल केलाय, क्षणात खोटं बोलले, क्षणात वेगवेगळ्या गोष्टी केल्यात, क्लुप्त्या केल्यात. म्हणजे असा विचार जर केला तर स्वीकारण्याच्या बाबतीमध्ये शास्त्राने श्रीकृष्णांना स्वीकारलंच नाही पाहिजे. साध्या भाषेत तो समाधिस्थ किंवा स्थितप्रज्ञ व्यक्ती तो कसाही बोलो, कसाही चालो, कसाही फिरो, तो विषय शरीराचा नाही, विषय आपल्या आतल्या मनाचा आहे, आपल्या आत्माचा आहे. आणि नेमकं काय होतं की या गोष्टीत जे ज्ञान दिलं जातं, इथं अर्जुन पण ज्ञान मागतोय, जे ज्ञान दिलं जातं ते सर्व शास्त्रांचं ज्ञान हे एकतर ज्ञानाभोवती किंवा शरीराच्या भोवतीच फिरतंय. अमुक अमुक असं करून टाका तुम्हाला अशी अशी शांतता मिळेल, अमुक अमुक ते करून टाका तुम्हाला, तर म्हणजे सगळं काही जे आहे ते शरीराशी निगडीत आहे. पण जर विषय शरीराचाच असेल तर कृष्णांच्या भाषेत शंभर शरीरांना अन्न जेवायला देणं हे सुद्धा पाप होऊ शकतं आणि शंभर शरीरांना एकाच वेळेस मारून टाकणं हे सुद्धा पुण्य होऊ शकतं. म्हणजे साध्या भाषेमध्ये स्त्रीवर बंधन घालणं, कृष्णांच्या पत्नी बघा किती होत्या, जेवणावर बंधन घालणं, शरीराला जे लागतंय ते खाण्यासाठी बंधन घालणं, श्रीकृष्ण तर छप्पन्न भोग खाऊ राहिले. म्हणजे साध्या भाषेमध्ये विषय इथं शरीराशी निगडीत नाहीये, विषय इथं मनाशी निगडीत आहे. आणि जर शरीराने केलेल्या कृतींनुसारच जर का धार्मिकता ठरणार असेल, साध्या भाषेत तुम्ही उपवास किंवा रोजे करूनच जर का तुमची धार्मिकता ठरणार असेल, मग दाऊदने किंवा लादेनने रोजे धरलेले नाहीत का? धरलेत. मग त्यांचा समाज उपद्रव बघा ना, त्यांचा समाज उपद्रव कसा आहे त्याच्यावर अंदाज घ्या की मग ते किती धार्मिक आहे. साध्या भाषेत इथं प्रश्न तो दिसतो कसा, तो बोलतो कसा, दिसावं कसं, बोलावं कसं, असावं कसं, याचा प्रश्नच नाही आहे. प्रश्न हा आहे की काय व्हावं आणि काय होऊ नये. जे व्हावं ते व्हावंच आणि जे होऊ नये ते कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊच नये. दुसऱ्या भाषेत बघा, आपल्याकडे कुठलीही गोष्ट करायला आत्ताचा हा प्रेझेंट प्रेझेंट सेकंद आहे. म्हणजे मी आत्ता बोलतोय हा माझा प्रेझेंट सेकंद आहे. तुम्ही आत्ता काहीतरी काम करताय, ऐकताय, हा तुमचा प्रेझेंट सेकंद. म्हणजे आपल्याजवळ काहीही कृती करायला त्या त्या वेळेचा तो प्रेझेंट सेकंदच असतो. टाइमचा विषय संपला. उरला विषय शरीराचा. त्या प्रेझेंट सेकंदाला काहीही करण्यासाठी आपल्याकडे तेव्हा एकच शरीर आहे, म्हणजे ते एका वेळी एकाच जागी राहू शकतं. हाही विषय मिटला. आता विषय असा आहे की जर तुमच्याकडे एका वेळी एकच शरीर आहे, एका वेळी एकच क्षण आहे, ना भूत ना भविष्य, तर तुम्ही या प्रेझेंट सेकंदाला तेच केलं पाहिजे किंवा तेच करावं जे व्हावं, जे व्हावं ते व्हावंच आणि जे होऊ नये ते होऊच नये. या सेकंदाला, या प्रेझेंट सेकंदाला तुम्ही काय चांगल्यात चांगलं, काय योग्यातलं योग्य, काय व्हावं ते करू शकताय. ही जागृत अवस्था असणं फार महत्वाचं आहे. उरला शरीराव्यतिरिक्त प्रश्न मनाचा, तर बघा आपण आपल्या मनाच्या बाबतीमध्ये एकाच जागी बसून शंभर वेगवेगळे विचार करतोय, शंभर वेगवेगळ्या कामांचा विचार करतोय, एका जागी मन स्थिर ठेवतोय का? नाही. मग साध्या भाषेत जो जागृत भावनेने, जो त्याच्या हृदयापासून, जो त्याच्या मनापासून, जो अंतरात्म्याचं ऐकून त्याला हे कळतं की आत्ताच्या या प्रेझेंट सेकंदाला मी शरीरापासून, शरीराच्या पूर्ण ताकदीने आणि माझं मन एकाच जागी आणून काय करू शकतो, ज्याला काय करू शकतो हे त्या सेकंदाचं त्या वेळचं कळलं, जे तो हृदयापासून करतोय, जे तो मनापासून करतोय, संपूर्ण मन एकाग्र ठेवून करतोय, हेच झालं खरं कर्म आणि ते परमात्म्याला मान्य आहे. मग ते तो काय खातोय, तो कसा वागतोय, तो कसा बोलतोय, याला काहीही कारण उरत नाही. त्यावेळेस जे कर्म येईल ते आतून येईल, ते आतून अंतरात्म्यातून येईल, ते बाहेरून कुठल्याही फोर्सने प्रेरित किंवा प्रोत्साहित होऊन आलेलं नाहीये, बाहेरचं कुठलंही ज्ञान नाहीये. आणि त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी जर विचार केला तर अर्जुनाच्या बाबतीत अर्जुनाच्या मनात या सेकंदाला सगळ्या शास्त्रांनी दिलेलं ज्ञान त्याला प्रभावित करतंय. इथं अर्जुनाचं कर्म आतून येत नाहीये. साध्या भाषेत अर्जुन इथं स्थितप्रज्ञासारखा वागत नाहीये. प्रत्येकाचं यशस्वी होण्याचं समीकरण या गोष्टीवर अवलंबून आहे की ती व्यक्ती त्या त्या सेकंदाला, त्या त्या प्रेझेंट टाइमाला त्याला जे व्हायला हवंय ते तो करतोय का, जे करायला पाहिजे ते तो करतोय का, आणि जे करायला नकोय ते तो टाळतोय का. जर तो तसं करत असेल तर तो स्थितप्रज्ञ म्हटला जाईल. स्थितप्रज्ञ बाहेरच्या कुठल्याही ज्ञानाने प्रभावित होत नाही असं जर समजा कृष्णांनी सांगितलं तर तर साधी गोष्ट आहे की आधी सांगितल्याप्रमाणे मागचे जे एपिसोड आपले झाले त्याच्याप्रमाणे तुम्ही जे आतापर्यंत ऐकलंय किंवा जे इथून पुढे ऐकणार आहात याच्याने जरी तुम्ही प्रभावित होत असणार तरी तुम्ही स्थितप्रज्ञ नाही. साध्या भाषेत याच्या मागचे जेवढे गीतेचे एपिसोड तुम्ही ऐकले त्याच्याने तुम्ही प्रभावित झालेले असाल, याच्या पुढे जे तुम्ही ऐकणार आहे त्याच्याने तुम्ही प्रभावित होणार असाल, ते सुद्धा चूकच होईल.
साध्या भाषेत तुम्ही कुठलंही ज्ञान घेऊन प्रभावित न होता जर बदल तुमच्या मनात घडत असेल, जर तुम्ही तो अनुभव घेत असाल आणि त्याप्रमाणे जर तुमचा आत्मा तुम्ही जागृत ठेवत असाल तर ते बरोबर आहे. इथून मागे काय ऐकलं लिव्ह it, इथून पुढे काय ऐकणार आहात लिव्ह it. आत्ताच्या सेकंदाला तुम्ही काय करत आहात ते जर व्हायला हवं तेच करत असाल आणि जे व्हायला नको ते टाळत असाल तरच तुम्हाला गीता समजली आहे. गीता जर ज्ञान म्हणून घ्यायची म्हटली तर आपल्याला गीता समजणार नाही, पण गीता जर अनुभव म्हणून घेणार असाल, हे ज्ञान सोडून, हे सगळं आत्मज्ञान सोडून किंवा जे सत्याने भरलेलं आहे तेच घेणार असाल, तो अनुभव समजून घेणार असाल, तो आत्मा समजून घेणार असाल, ते मन समजून घेणार असाल तरच गीता कळेल. साध्या भाषेत आत्ताच्या कंडिशनला अर्जुनाची गंमत काय झाली, अर्जुन बाह्य ज्ञानाने भरलाय. हे शास्त्र, हे पुराण, हे कर्मकांड, हे सगळं तो बाह्य ज्ञानाने भरलाय. परत त्याच्या मनाच्या सत्याने पण भरलाय. त्याच्या मनाचं सत्य काय, त्याला बदला हवाय, त्याला राज्य हवंय, त्याला त्याच्या पत्नीचा झालेला अपमानाचा सूड घ्यायचाय. अर्जुनाची गंमत अशी आहे की या सेकंदाला त्याला भीती आहे, मरणाची भीती आहे, समोर सैन्य आहे, वेळ नाहीये, मनातल्या सत्यामध्ये सगळं काही लपलंय आणि समोरची कंडिशन त्याच्या विरुद्ध दिसते आणि या सर्व परिस्थितीमध्ये अर्जुन गीता ऐकतोय. कशी त्याच्या डोक्यात जाईल? त्याचं मन भरलेलं आहे. भरलेल्या ग्लासामध्ये तुम्ही पाणी ओतत असाल तर ते ओसंडूनच जाईल. त्याच्यासाठी अगोदर मन शून्य करावं लागेल, मन रिकामं करावं लागेल. आत्ताच्या क्षणाला अर्जुनाच्या मनात सगळं काही भरलेलं आहे म्हणून अर्जुन ते समजून घेत नाहीये. अजून अर्जुनाला त्याचा विषय कळत नाहीये, म्हणून पुन्हा पुन्हा कृष्ण मनाच्या बाबतीत बोलताय, अर्जुन शरीराच्या बाबतीत बोलतोय, कारण जे कृष्ण सांगताय ते त्या ग्लासात जातच नाहीये. विचार करा, अर्जुनाला तरी कमीत कमी वेळेची लिमिटेशन होती, अर्जुनाला त्या ठिकाणी मरणाची भीती होती. आपल्याला तर वेळेचं लिमिटेशन नाहीये, आपल्याला काही कोणी कबळ्यावर चाकू ठेवून गीता सांगत नाहीये की आपल्याला कळू नये. उलट आपण फ्री आहोत, आपल्याला तर कृष्ण जास्त समजले पाहिजे. पुन्हा आठवण करून देतो, आपल्याला विषय मनाचा आणि आत्म्याचा समजून घ्यायचा पाहिजे, ना की शरीराचा. आपण तो समजून न घेतल्यामुळे आपण थोड्याशाही बदलाने, थोड्याशाही भौतिक परिस्थितीने, थोडं कुणी काही बोललं, थोडी आपल्या मनाच्या विरुद्ध गोष्ट घडली की लगेच आपण हलतो, कारण आपलं मन स्थिर नाहीये, कारण आपलं मन रिकामं नाहीये. पुढचं आहे, कुठलीही इच्छा, मग ती आत्मा किंवा परमात्मा मिळवण्याची जरी असेल तरी सुद्धा ती इच्छा त्यागावी लागेल असं सांगितलेलं आहे. म्हणजे काय, की जर तुमच्यामध्ये काही असण्या किंवा नसण्याची किंवा काही मिळण्या किंवा मिळवण्याची इच्छा असेल तर ती इच्छा त्याग केल्याशिवाय, ती सोडल्याशिवाय तुमचं मन शून्य होणार नाही असं कृष्णांचं म्हणणं आहे. आणि ते जे शून्य झालेलं मन आहे, ते जे शुद्ध झालेलं मन आहे, ते जे रिकामं मन आहे, ते जेव्हा आत्म्यातच संतुष्ट राहील त्यावेळेस तुम्ही स्थितप्रज्ञ होण्याकडे पाऊल टाकाल. आपण लगेच ती गोष्ट करू शकत नाही, पण हळूहळू हळूहळू ती गोष्ट आपण करू शकतो. हळूहळू आपण त्या पद्धतीने पुढे जर जात राहिलो तर आपण स्थितप्रज्ञ होऊ शकतो. मग इथं अर्जुनाने जो शरीराचा विषय मांडलाय की तो दिसतो कसा, बोलतो कसा, साफ खोडून टाकलाय. विषय फक्त मनाचाच बोलला जातोय. परमात्मा सर्व संतांना त्यांच्या इच्छा सोडल्यावरच मिळालाय. रामकृष्ण परमहंसांना काली माता स्वप्नात दिसत होती आणि त्यामुळे रामहंस रामकृष्ण परमहंसांना त्या गोष्टीमध्ये भक्ती जाणवत नव्हती, प्रेम जाणवत नव्हतं. शेवटी त्यांनी ज्ञान म्हणून माझ्या बुद्धीमध्ये, माझ्या मेमरीमध्ये काली मातेची मेमरी आहे, ते ज्ञान सुद्धा त्यांनी सोडून दिलं, तेव्हा त्यांना शून्य होता आलं. आणि मग ते त्या आतून प्रेमाने भारले गेले. मग त्यांना वाटेल तेव्हा आतून कर्म आलं, वाटेल तेव्हा रात्री बेरात्री केव्हाही ते आरती करायचे. इच्छा चांगली असो, इच्छा वाईट असो, कोणतीही इच्छा ठेवायची नाही असं कृष्णांचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही इच्छा ठेवली जरी तरी आयुष्यात तुम्हाला नव्याण्णव पर्सेंट तेच मिळत नाही. तुम्ही कुठलीही इच्छा आतापर्यंत चेक करा, तुम्ही केलेली इच्छा तशीच्या तशी भगवंत तुम्हाला देत नाही. म्हणजे काय होतं, इच्छेमुळे तुम्ही जे काम करत आहात, तुम्ही जे कर्म करत आहात, त्याच्यातली स्पॉन्टॅनिटी जी आहे, उत्स्फूर्तपणा जो आहे तो चालला जातो. मग काय होतं, जे कर्म करायचंय ते कर्म करून मोकळं व्हावं आणि कुठली इच्छा ठेवू नये या गोष्टीपेक्षा आपण त्या ठिकाणी इच्छामध्ये टाकतो आणि प्रॉब्लेम करून घेतो. जो जितका शून्यात जाईल तो तितका आतमध्ये त्याच्या आत्म्याजवळ जाईल. साध्या भाषेत आत्म्याजवळ गेल्यानंतर आत्म्याकडून जे कर्म होईल, आत्म्याकडून जे कर्म होईल ते खरं कर्म, ते खरं आतून आलेलं कर्म राहील आणि तेच कर्म भगवंताला हवंय. ते शुद्ध मनाचं, ते स्वच्छ मनाचं, ते शुद्ध आत्म्याचं कर्म भगवंताला हवंय, ज्याच्यात कुठलीही इच्छा नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय कर्म कर, फळाची इच्छा करू नको. इच्छा करशील स्पॉन्टॅनिटी जाईल. मग अर्जुनाने जे विचारलंय तो दिसतो कसा, बोलतो कसा, त्याला हेच उत्तर आहे की अरे बाबा, तो त्याला वाटलं तसा दिसतो, तो त्याला वाटलं तसं जगतो, तो त्याला वाटलं तसं बोलतो आणि त्याला वाटलं तसं चालतो. तो जे काही करतो ते त्याच्या आतून येतं, कुणीही बाहेरून दिलेल्या प्रभावाने प्रभावित होऊन नाही. आणि ते जे मन आहे, जे आतून कर्म करतंय, तेच भगवंताला हवं असतं आणि तोच आहे स्थितप्रज्ञ. तो कसाही बोलतो, कसाही चालतो, जे त्याला आतून येतं. अर्जुनाची मन इथं इच्छांनी भरलेलं आहे, ज्याच्यात बदला, ज्ञान, मरण, त्याच्यामुळे अर्जुनाचं जे कर्म आहे ते आतून येत नाहीये. चला पुढचं आहे फिफ्टी सिक्स मध्ये की खरं तर बघा आपण स्वतः कुठे आहोत? आपण आहोत आपल्या आतमध्ये. आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या आतच आहोत, कळतं सगळ्यांना, पण दुर्लक्ष करतो. आपण ह्या बाहेरच्याला याला आपण आपण समजतोय, आपण आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला आपण आपण समजतोय. खरं तर आपण आपल्या आतमध्ये आनंदात, आपल्या आतमध्ये मजेत, आपल्या आतमध्ये शांतपणे आहोत. जो आपला आत्मा आहे, जी आपली एनर्जी. मग बघा गंमत अशी आहे, आनंद हवाय, मजा हवी, शांतता हवी, वाटतं सगळ्यांना. हम्म कोणाला हवंय? आतमध्ये. मलाच हवंय. कुठे हवंय? आतमध्येच हवंय. मग आहे आतमध्ये, असतं आतमध्ये, मिळतं आतमध्ये, शांतता आनंद फील होतो आतमध्ये, पण शोधतो कुठं? बाहेर. मग आता ते शोधतोय बाहेर. बाहेरचं जे सांगितलं जातंय ते सगळं शास्त्र तसंच सांगताय, आतलं कोणीच सांगायला तयार नाही. बरं, सगळे शास्त्र जे सांगतायत ते बाहेरचं सांगतायत, म्हणजे काय? आतलं कोणीच बोलत नाही, बोलतोय सगळेजण बाहेरचं. तुम्ही अमुक अमुक विधी करून घ्या, अमुक अमुक गोष्ट करून घ्या, असं करून घ्या, त्याच्याने तुम्हाला शांतता मिळेल. बाहेर केलेल्या बदलाने जर आतमध्ये शांतता मिळत असती तर त्या गोष्टीचा काहीही आपल्याला उपयोग झालेला नसता. तो क्षणिक असता, तो तात्पुरता असता आणि तोच अनुभव आता आजपर्यंत आपण घेत चाललोय. साध्या गोष्टीत बघा, आपल्या आतल्या मनाचा, आपल्या आतल्या आत्म्याचा आणि बाहेरच्या जगाचा रोज नित्य संयोग हा होतच राहतो, एकमेकांशी संबंध येतच राहतो. बाहेरच्या फोर्सने आपण तितकेच रिॲक्ट होतो जितके आपण आतून हलत असतो. साध्या भाषेत जो जेवढा आतून रिॲक्ट होणार आहे तो तेवढा आतमध्ये हललेला असणार आहे. याचं व्हाईस वर्सा कसं आहे बघा, की तुमचं बाहेरच्या कुठल्याही घटनेवर नियंत्रण राहू शकत नाही. बाहेरची घडणारी प्रत्येक घटना, मी आत्ता जे तुमच्याशी बोलतोय ही घटना घडण्यासाठी इतर लाखो घटनांना आधी घडावं लागतं. त्या सर्व ज्या घटना आहेत त्या सर्व घटना ह्या एकमेकांची सांगड करून कुठेतरी जैविक भौतिक गोष्टींनी एकत्र येऊन ती घटना घडलेली असते आणि त्या घटनेवर आपलं कुठल्याही पद्धतीने नियंत्रण असू शकत नाही, अगदी ऊन वारा पावसावर सुद्धा. पण आपलं नियंत्रण आपल्या आतल्या मनावर, आपल्या कर्मावर नक्कीच असतं. म्हणून कर्म करणं हे आपल्या हातात आहे, फळ मिळणं आपल्या हातात का नाही? कारण ते मिळण्यासाठी ज्या लाखो रिॲक्शन्स होतात, त्या मिळण्यासाठी ज्या गोष्टी बाहेरून येतात त्या आपल्या हातात नाही. हे आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे. आपलं मन आतून सेट केलं तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट आहे आणि आपलं मन आपण आतून आपणच सेट करू शकतो.
जर दुसरं कोणी करत असेल, जो कृष्ण भावनेचा असेल, तो जर आपलं मन सेट करण्याचा प्रयत्न करत असेल, फार फार तर आपण त्याला कोऑपरेट करू शकतो. म्हणजे काय, तो स्थितप्रज्ञ जो आहे तो ना कुठली आसक्ती, ना कुठलं भय, ना कुठला क्रोध, ना कुठला बाह्य फोर्स, बाहेरच्या कुठल्याही घटनेने तो आतमध्ये प्रभावित होत नाही, आतमध्ये तो हलत नाही, तो त्याच्या त्याच्या आनंदात, त्याच्या त्याच्यामध्ये, त्याच्या त्याच्या शांततेने तो जगत असतो. त्यालाच स्थितप्रज्ञ म्हटलं जातं. पण त्याच्या विरुद्ध जे आहे की रिॲक्शन देणारे लोक, जे आज आपण आहोत, जो जितका आनंदात खुश आहे तो तितका दुःखात दुःखी आहे. साधं गणित बघा, जर तुम्ही एखाद्या वर्षाला तुमच्या वर्गामध्ये फर्स्ट क्लासने पास झालेले असाल आणि तुम्हाला त्याचा भरपूर आनंद झालेला असेल, तुमच्या आनंदाची तीव्रता जितकी जास्त असेल तितकीच दुसऱ्या वर्षी तुम्ही सेकंड आल्यानंतर तुमची दुःखाची तीव्रता राहते. कारण तुम्ही आनंदाच्या वेळेस जास्त रिॲक्ट झालेत तेवढेच दुःखाच्या वेळेस जास्त रिॲक्ट होत आहेत. स्थितप्रज्ञ हा फर्स्ट येऊ का सेकंड येऊ, I am not having any problem, तो स्थिर असतो. आनंदाच्या वेळेस रिॲक्ट होतो पण प्रतिसाद देताना तो अतिशय टोकाला नसतो. दुःखाच्या वेळेस रिॲक्ट होतो, व्यक्त होतो, पण प्रतिसाद देताना तो तितका टोकाचा नसतो. तर स्थितप्रज्ञ हा कुठल्याही पद्धतीने क्रोध, राग, आसक्तीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. पुढचा आणि शेवटचे मुद्दे आहेत की सत्तावन्न मध्ये म्हटलंय शुभ आणि अशुभ वेळ. आता शुभ वेळ, शुभ मुहूर्त, शुभ रंग, शुभ आकडा, शुभ दिवस किंवा मंदिरमध्ये शुभ आहे, मस्जिदमध्ये शुभ आहे, या सगळ्या गोष्टींना तुम्ही कसं काय स्थिर म्हणू शकता? बघा, जे काही धार्मिक लोक आहेत या लोकांच्या समोर तुम्ही ते शुभ आहे असं म्हणून एखादी अशुभ गोष्ट घेऊन जा. तुम्ही एखाद्या ब्राह्मणाजवळ तुम्ही नॉनव्हेज घेऊन जा, तो लगेच अशुभ म्हणेल. जिथं विषय शुभ आणि अशुभ याच्या फरकाचा आला तो स्थितप्रज्ञ नाही, असं कृष्णांचं म्हणणं आहे. साध्या भाषेत मंदिरात तुम्ही जर शुभ म्हणत असाल तर सगळे मंदिरात येणारे लोक हे त्यांची निगेटिव्हिटी मंदिरात सोडायला येतात. जर हजारो लाखो लोक तिथं निगेटिव्हिटी सोडताय तर तिथं पॉझिटिव्हिटी कशी पकडणार तुम्ही? कारण पॉझिटिव्ह मंदिरात आहे हे फक्त आणि फक्त आपल्या मनातच आहे. तुम्ही मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथं देव भेटतच नाही. तुम्ही मानतात, तुम्ही मान्य करतात की त्या मूर्तीत पॉझिटिव्हिटी आहे, तुमचे सगळे सेन्सेस तिथं जागे होतात आणि मग तुम्हाला तिथं पॉझिटिव्ह वाटतं. तुम्ही मंदिरात गेल्यानंतर भगवंताची सुंदर मूर्ती पाहतात, तुमचे डोळ्याचे सेन्सेस जागृत होतात. तुम्ही घंटेचा आवाज ऐकतात, टाळांचा आवाज ऐकतात, भजनाचा आवाज ऐकतात, तुमचे कानाचे सेन्सेस जागे होतात.
तुम्ही प्रसाद घेतात, तुमचा जिभेचा सेन्स जागा होतो. फरचीवर बसतात, ती गार फरची असते, तुमच्या त्वचेचा सेन्स जागा होतो. तुमच्या प्रत्येक सेन्सेस जागृत झाल्यानंतर जे तुमच्या मनाला वाटतं, that is a positivity of that space. अन्यथा तुम्ही कितीही घासलं तरी भगवंत तुम्हाला मंदिरात दिसत नाही, भेटत तर मुळीच नाही. साध्या भाषेमध्ये जर एखाद्या गोष्टीला तुम्ही शुभ म्हणत असाल, इनडायरेक्टली त्याच्या विरुद्ध दुसऱ्या गोष्टीला तुम्ही आपोआप अशुभ ठरवतात, ज्या की तशा नसतात. साध्या भाषेमध्ये ज्या गोष्टीला तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या असंख्य विषयांशी, असंख्य गोष्टींशी संयोगाने मिळणार आहात, त्या सगळ्या गोष्टी बाहेरच्या जगाच्या असल्यामुळे त्यांना शुभ किंवा अशुभ ठरवत बसण्यापेक्षा त्या तुम्ही खेळायला आलेले आहात, उपभोगायला आलेले आहात, खेळा आणि जा, उपभोग घ्या, पण त्या गोष्टीत ही शुभ आहे, ही अशुभ आहे हे ठरवणारा हा स्थितप्रज्ञ नसतो. कुठलाही प्रसंग असू दे, कुठलीही परिस्थिती असू दे, अशा परिस्थितीमध्ये जो आतून ठरवतो ही शुभ आणि अशुभ, तो स्थितप्रज्ञ नाही, कारण त्या वस्तू किंवा त्या गोष्टी तशा नसतातच. मी आधीच सांगितलंय, शंभर माणसांना मारणं सुद्धा पुण्य असू शकतं आणि शंभर लोकांना जेवण देणं सुद्धा पाप असू शकतं. स्थितप्रज्ञ हा शुभ आणि अशुभ दोन्ही गोष्टींना सारखंच समजतो, कारण बाहेरच्या कुठल्याही फोर्सने तो आतमध्ये हललेला नसतो. अँड लास्ट, परमेश्वराजवळ ते जे तयार केलेलं जग आहे, हे जग भौतिक लेवलला, जैविक लेवलला, प्राकृतिक लेवलला आपल्या जीवनाचं एक अंग आहे, कारण तुम्ही जन्मच त्या जगात घेतलेला आहे. म्हणजे ज्या जगात तुम्ही जन्म घेतलाय त्या जगातल्या प्रत्येक वस्तू, विषय, माणूस, जैविक, भौतिक जे काही असेल त्या प्रत्येक गोष्टीशी तुमचा संबंध येणारच आहे. कारण तुम्ही जन्म जर त्या जगात घेतलेला आहे तर दिवसातल्या प्रत्येक क्षणाला, रात्रीतल्या प्रत्येक स्वप्नातल्या ड्रीम्समधल्या ज्या ज्या घटना घडतायत त्याला, या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचा या विषयांशी संबंध येतोच आहे. आता या संबंधामध्ये या संबंधामध्ये ते जर तुमचे जगण्याचे अंग आहेत, ते जर विषय आहेत ज्यांचं सेन्सेशन तुम्हाला तुमच्या सेन्सेसने मिळणार आहे, तुमच्या डोळ्यांनी, तुमच्या नाकाने, तुमच्या कानांनी, तुमच्या जिभेने, ते सेन्सेस म्हणजे तुमचे झाले इंद्रिय, आणि जे अनुभव तुम्हाला मिळणार आहे ते झाले तुमचे इंद्रियांचे विषय. ज्या इंद्रियांच्या विषयांनी प्रभावित होऊन तुम्ही आतमध्ये हलताय ते प्रभावित न होण्यासाठी तुम्ही तुमचे इंद्रिय आवरून घेणे, जसं कासव त्याचे पाय आवरून घेतो तशी इंद्रिय विषयापासून तुमचे इंद्रिय आवरून घेणे, ते बाजूला करून घेणे, ते त्या विषयापासून दूर करून घेणे हे स्थितप्रज्ञाचं लक्षण आहे. म्हणजे जर तो त्याची इंद्रियच आवरून घेत असेल तर तो त्या त्या विषयापासून आपोआप दूर घडेल, जेणेकरून तो त्याच्याने प्रभावित न होता तो आतमधून हलणार नाही. आणि जर समजा याचा अर्थ तुम्ही बंधनं टाका असं नाहीये, याचा अर्थ काय आहे की जेव्हा तुम्ही तुमची इंद्रिय आवरताय त्या सेकंदाला तुम्ही हे ठरवलं पाहिजे की जे घडावं ते घडलंच पाहिजे आणि जे घडू नये ते घडायलाच नाही पाहिजे, आणि एवढं करूनही जे घडेल ते चांगलंच घडेल. जो होगा वो अच्छा ही होगा. जे घडावं ते घडण्यासाठी जो इंद्रिय वापरेल आणि जे घडू नये त्याच्यासाठी जो इंद्रिय आवरून घेईल तो झाला स्थितप्रज्ञ. साध्या भाषेत कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही वाईट प्रसंगामध्ये, कोणत्याही चांगल्या प्रसंगामध्ये तुम्ही आतून न हलता स्थिर कसं राहू शकता त्याचे हे सगळे समीकरण भगवंत श्रीकृष्णांनी तुम्हाला गीतेत मांडले. अपेक्षा करतो जे काही मी तुम्हाला सांगितलंय ती मानसिकता, ती सायकोलॉजी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर ते लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.